तर चला मित्रांनो, हाय नमस्कार, हवा येऊ कसे आहेत तुम्ही? आहोत चांगलेच असेल. आणि बघा मी तिला ना फोडणीचं भात खायचे, तर वरण केलं. मी साधा भात बनवणार होते, तर मला म्हणले फोडणीचं भात बनव. मी म्हटलं खिचडी भात बनवते, तर नको म्हणते खिचडी भात नको, फोडणीचं भात बनव. आता घरात काय आहे ते अवेलेबल, तर म्हणलं बटाटे आहेत, तर 2 बटाटे टाको. आणि बघा तुमच्या समोरच बनवते मी, किती फास्ट बनवते. काय बघा बटाटे पटापटा कापून घेते. 15 ते 20 मिनिटात व्हायलाच पाहिजे फोडणीचा भात आपला. लय भूक लागली, शाळेत तशीच गेली. आज मी उशिरा उठले, डबा पण नाही करून दिले. आता आली तिला का भूक लागली. पटापटा कसे तरी कसं पण कापायचं, पोटातच जाणार आहे, एवढं नाही बघत बसायचं. चला पहिला कांदा कापते, म्हणजे कसं कांदा तिकडं लाल होईल. लय फास्ट मध्ये. आणि इथं बघा वरण केले मी, दाखव बघा लाईटला. आणि तुम्हाला पण एवढं आवडेल नाही भात, लय आवडेल. गेलोच पण बनवलं होतं ना बाळा. आज तिचा काही मूड नाही वाटतं, काय बोलू ना झाले. मुलगी नाही तेव्हा सगळं बोलणार कॅमेऱ्यासमोर. हा हे पण बोलत नाही, ते पण बोलत नाही. आता आले आले भांडणं काढले, स्वयंपाक काय करून नाही ठेवली म्हणून. तर काय करायचं, घरातलं उरकावं लागतं. चला गॅस पेटवते. वरण उकळले ऑलमोस्ट, गॅस बंद. वरण बघा कसं झालंय, बघू शकता तुम्ही, दाखवते बघा. वरण जास्त केले मी आज, नाही आवडलं तर वरण भात खाऊ द्या. स्वयंपाक आपला जास्तच असतो, कमी नसतो. म्हणजे आज चपाती बिपाती काय बनवलं नाही, चपाती नाही, भाकर नाही, काय नाही. आज हेच खायचे दिवसभर, रात्रीचं पण हेच खायचं आज. चला 3 चम्मच टाकले तेल, आणि त्याच्यात टाकते कांदे हो का, आणि त्याच्यातच जाईल लसूण मस्तपैकी. लसणाशिवाय काही नाही, चवच नाही म्हणजे मला तर असं वाटतं. अद्रक पण टाकायला पाहिजे, आता नाही आहे टाइम. टमाटे पण फास्टमध्येच कापते.
2 टमाटे टाकणार आहे बरं का, धुवून ठेवलेले आहे बघा. तुम्हाला वाटेल, मला वाटण्यापेक्षा आम्ही खाणार आहे. पण काय खायचं याच्यावर पण प्रश्न असतात. बघा हिरव्या गार मिरच्या मस्तपैकी एक नंबर. चला डेटा काढते मिरच्यांचे, हे पण धुवून ठेवलेले. टमाटा पण टाकलं, जिरं पण टाकते. गादा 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 हलवून घ्यायचं मस्तपैकी. आणि त्याच्यातच बटाटे टाकायचे बरं का. बघा हे पाणी गरम करायला म्हणजे लवकर, जेणेकरून भात लवकर व्हायला जातो. भातात आहे ना पाणी गरम टाकायचं. आमच्या घरात आहे ना पसारा लय होतो, कचरा पण लगेच भरून घेते. बघा हळद टाकते, बस फक्त हळद टाकले, दुसरं काय नाही टाकले. लाईटला तेजपत्ता कुठे गेला आपला? बघा तेजपत्ते 2 तेजपत्ता, थोडंसं काळी मिरी लवंग टाकते. बटाटा पण फ्राय करून घेतला त्याला, तर आता मीठ टाकते चवीनुसार मीठ. अजून थोडा टाकते भात आहे म्हणलं तर. आता बघा तांदूळ टाकते पटापटा.
लसणाचं थोडंसं टप्पर गेलं जाऊ. 15 ते 20 मिनिटात भात होतो तयार, पटापटा पटापटा. सरका चल. तूप असं तर तूप टाकायचं, आता अमूल बटर टाकायचं. होय, गरम पाणी आता ह्याच्यात वतलं आपण. सरका. आता ह्याच्यात मॅगी मसाला आणि थोडंसं चिकन मसाला टाकते. बघा, चिकन मसाला थोडंसं आणि मॅगी मसाला थोडंसं. हे दिवसभराचं केलंय बरं का मी, मला वाटायचं सकाळी पण हेच खायचं, म्हणजे सकाळी म्हणजे आता दुपारी पण हेच खायचं आणि संध्याकाळी पण हेच खायचं. कोथिंबीर बघा, गावरान कोथिंबीर आहे, थोडंसं चिरून टाकते. पुदिना पण आहे काल आणलेलं, बघा पुदिना. सारखं बेसिंगला जावं लागते धुवायला.
कोथिंबीर आणि पुदिना धुवायला गेली.
बघा दोन्ही मिक्स आहे, कोथिंबीर पुदिना. टेक्स्चर बघा कसं आलंय. लाईट लाव बरं. हो का, झाकण लावते. हे डाळ शिजलेले बरं का, डाळ शिजलं होतं ना, उतू गेलता ना, त्याच्यामुळे ते कुकर तसं झालंय. तुम्हाला वाटतं कुकर असं कसं, ते नंतर घासता येईल आता भात काढून. तर म्हणजे घाई गडबड असेल ना तर मी असंच फास्टमध्ये पटापटा पटापटा करते. आता झालं, 3 शिट्ट्या झाल्या की भात तयार. भेटू 5 मिनिटं. बघा आता पहिली शिट्टी चाकू घेत होते.
वास लय भारी सुटलाय, भात मस्त झालाय. अजून 2 शिट्ट्या झाल्या की झालं म्हणायचं. लईत लई 20 ते 25 मिनिटात भात तयार आपला झाल्यावर बघालच तुम्ही. आणि तुम्हाला माहिती आहे का, माणसाने कधी पण आपण घाईघाई स्वयंपाक करू ना तर घाईघाईतला स्वयंपाक पण छान होतो. असं नाही की कसं पण होतो, नाही, छान होतो बरं का. आज काय मी अजून आवरले नाही, काय नाही, काही ते अवतार म्हणजे घरातच आहे. बघू व्हिडिओ बनवत रील बनवायच्या टायमाला मग आवरते. कुकरची एक शिट्टी होत नाही, मनानेच आपल्यालाच करावं लागतं. तर बघा आता भात कसा झालाय मस्तपैकी. आता वाढते. बघा कुकरवर भात झालाय, कसं वाटतंय बघा, मस्त झालंय का नाही?
बस बस.
आपण दोघी जेवू ना. बघा फक्त 2 बटाटे टाकून भाजी की आपलं सॉरी भात केलंय, फोडणीचं भात.
भात.
तर या खायला मग. मस्त बनवलंय का नाही? आवडलं तर कमेंटमध्ये सांगा. Okay bye.